मौजे जोला गावावरील संकट तलाठी रविंद्र गायकवाड यांच्या सतर्कतेमुळे टळले. आज शनिवार केज तालुक्यातील मौजे जोला शिवारातील रक्ताळीचा माळ परिसरातील पाझर तलाव फुटणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. शुक्रवार दुपारी सुरू झालेला जोरदार पाऊस आज शनिवारपर्यंत सुरूच होता. यामुळे रक्ताळीचा माळ शेतातील पाझर तलाव तुडुंब भरून फुटण्याच्या मार्गावर आहे, हे नागरिकांच्या लक्षात येताच सदरील माहिती जोला तलाठी सजाचे तलाठी रवींद्र गायकवाड यांना दिली. सदरची माहिती मिळताच गायकवाड यांनी जोला गावातील तलावाकडे धाव घेऊन तातडीने तलावाचा सांडवा फोडण्यासाठी स्वतः हातात टिकाऊ घेऊन सुरुवात केली. पण माणसाच्या हाताने हे शक्य नाही असे लक्षात येताच मुरलीबाप्पा ढाकणे यांनी जे सी बी मशीन बोलवून घेत तब्बल सात तास मशीन चालवून सांडवा खोल करून घेतला. यामुळे मौजा जोला गावावरील धोका तलाठी रवींद्र गायकवाड साहेब यांच्या सतर्कतेमुळे टळला आहे. ही संपूर्ण मोहीम तलाठी रवींद्र गायकवाड, भगवान सेनेचे बीड जिल्हा अध्यक्ष मुरलीधर बाप्पा ढाकणे, महसूल सहाय्यक बाळासाहेब बिक्कड, गोविंद ढाकणे, अशोक जेधे, आसाराम ढाकणे, अविनाश सारूक, सखाराम ढाकणे, भगवान करंजकर, गणेश ढाकणे, गोविंद सारूक, ज्योतिराम ढाकणे, तुकाराम सारूक यांच्यासह गावकरी यांनी यशस्वी केली आहे.
बाप्पाचं बाप्पा.